जिल्हा परभणी आहे मित्रांनो. गुरुवारचा आठवडी शेळी बाजार आहे. तर मित्रांनो, आज आपल्या चॅनलवर लाईव्ह व्हिडिओ येणार आहे. लाईव्ह तुम्हाला संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे या व्हिडिओद्वारे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सुरुवात करतो मित्रांनो. आता पाहू शकता तुम्ही एक जर लाईव्ह आहे मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आज काय असं व्हिडिओ बनवणार नाही, आज फक्त लाईव्ह तुम्हाला मी शेतकऱ्याच्या आणि व्यापारी शेळ्याची काय किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. त्या ठिकाणी पाहू शकता बिटलमध्ये येते ना, बिटलमध्ये मित्रांनो शेळी ह्या बाजारामध्ये तुम्हाला बिटल, काटेवाडी, गावरानी, उस्मानाबादी बिटल, होंडातील शेळ्या, संपूर्ण अतिशय शेळ्या तुम्हाला या बाजारामध्ये पाहायला भेटणार आहे. त्या ठिकाणी पाहू शकता खूप चांगली शेळी आहे मित्रांनो, मोठ्या मोठ्या शेळी आहे. हिच्या खाली काय पाठबकरा आहे का? काय सांगली किंमत?
सांगायची 25.
सांगायची 25,000 रुपये किंमत सांगायची आहे, कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त.
तुमचा फोन नंबर सांगा.
7666
हां
05 10 60.
हां. तर मित्रांनो, किंमत थोडी कमी जास्त होईल. पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे.
22 देऊन टाकायची.
तर मित्रांनो, आज आपल्या चॅनल व्हिडिओ येणार नाही, आज चॅनल आपल्या चॅनलवर लाईव्ह व्हिडिओ येणार आहे. लाईव्ह तुम्हाला मी आज लाईव्ह किंमत शेळ्याची काय असते बाजारभावामध्ये ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता शुभम यांनी कमेंट केली आहे, बैल बाजार जाऊ का? हां, बैल बाजार व्हिडिओ येईन आपल्या चॅनल 12 वाजेपर्यंत. पाहू शकता मित्रांनो, बिटल शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्याला लाईव्ह या. आज मित्रांनो 1 घंट्याचा व्हिडिओ होणार आहे, संपूर्ण शेतकऱ्याच्या आणि व्यापारी शेळ्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो, या बाजारामध्ये जास्त करून बारके बकरे पण येतात. चला लावूया. मित्रांनो, कोणाला हॉटेल लाईनसाठी बकरी पाहिजे असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट.
अरे नंबर एक, नंबर एक क्वालिटी, नंबर एक बघ.
काय सांगली हो एका पिल्ल्याची किंमत?
याचे 8.5 सांगायचे बघा. आणि या दोन्हीचे 22.
साडे दोन्हीचे 22,000 का?
आणि हे चार सात बकरे दिलेत 4700.
मित्रांनो, 7 बकरे दिली दादानं 4700 रुपयांनी दिलेली आहे.
सात सात बकरे 700.
पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता. कोणाला हॉटेल लाईनसाठी कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
एक नंबर क्वालिटी.
फोन नंबर सांगा.
9156344852.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगली हो किंमत? किंमत काय सांगली? किती? 30,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. कोणाला लाईव्ह कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. खूप मोठ्या मोठ्या शेळी आहे. हॉटेलची पण क्वालिटी पाहू शकता. आज मित्रांनो आपल्या परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये गावरान खूप मोठ्या मोठ्या शेळ्या आलेल्या आहेत. कमी जास्त होईल ना किंमत?
22ला देऊन टाकू.
तुमचा फोन नंबर सांगा.
पाठ नाही ना आपल्याला.
पाठ नाही का? तर मित्रांनो, लाईव्ह कोणाला शेळी पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता आता बाजारामध्ये. लाईव्ह शेळी आहे, अजून विकलेली नाही. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. मोठ्या मापाची गावरान शेळी आहे.
आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. चला मित्रांनो, लाईव्ह या. 3 मिनिटं व्हिडिओ झालेला आहे. आज तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या लाईव्ह शेळ्या दाखवतो आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, आज खूप चांगला बाजार भरलेला आहे. या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून बकरे भेटणार आहेत. मित्रांनो, ह्या दोन मागलच्या पण गुरुवारी त्या नसलच्या शेळ्या आल्या होत्या. कोणाच्या आहेत या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. आज आपल्या परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये गाडी आलेली आहे. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. दादा, कोणती जात आहे ही? कोटा कोटा आहे का?
बच्चे देने क्या क्या?
कोणती नसल की आहे? तोतापुरी आहे का? मित्रांनो, तोतापुरी जात आपल्या बाजारामध्ये आलेली आहे परभणीमध्ये. तर पाहू शकता, संपूर्ण शेळ्या गाभण आहेत. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा मालकाचा नंबर विचारतो. मोठ्या मापाच्या. आपकी आहे क्या? कोणती नस्ल है? कौन सी नस्ल है अपनी? तुम्हारा फोन नंबर बताओ.
हाँ.
फोन नंबर बताओ.
9552.
9552.
46.
46.
6078.
काय प्राइस काय आहे?
प्राइस 14,000, 13,000.
13,000, 14,000. मित्रांनो, कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे.
घ्या ना.
ह्याचं घ्या आपलं.
तर मित्रांनो, चांगलं लावूया. तर आज आपल्या परभणीमध्ये तोतापुरी आहे ना? तोतापुरी, तोतापुरी मित्रांनो, ही नसेल आपल्या बाजारामध्ये आलेली आहे. व्हिडिओ दादा, थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. नंबर दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
एक ये ना.
13,000, 14,000 रुपये किंमत सांगाल. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या बाजारामध्ये मित्रांनो बारकी मेंढीची पण पिले येतात. तर काय सांगली किंमत त्याची? हो, काय करायचे? वाटता का मला?
नाही हो.
त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, आज बाजार खूप भरलेला आहे. बाजारामध्ये शेळ्या पण जास्त आलेल्या आहेत आणि माणसं पण जास्त आलेली आहेत. त्या ठिकाणी पाहू शकता, खूप चांगली क्वालिटीची शेळी आणलेली आहे आपल्या दादा मित्रांनो. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे. दादा, काय किंमत सांगलीची? 25,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. कमी जास्त होईल ना?
मित्रांनो, कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर दादा तुझा फोन नंबर सांग.
7385679683.
किती वितान आहे दादा ही?
तिसऱ्याने.
तिसऱ्या विताने शेळी आहे मित्रांनो ही. तर कोणाला पाहिजे असेल तर पाठबकरा आहे का खाली? पाठबकरा आहे, चांगल्या क्वालिटीची मित्रांनो, मोठ्या मोठ्या शेळी आहे. तुम्ही कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
आपला कर बच्चे त्याला फक्त म्हणा मह्यात आवाज दिला, मी जाऊ लागलो.
मग काय सांगली किंमत तिची?
21,000.
पाठबकरा आहे का?
दोन बकरी एक पाट.
मित्रांनो, 21,000 रुपये किंमत सांगायला तर मोठ्या मापाची गावरान शेळी आहे, 3 पिल्ले आहे तिच्या खाली, 2 बकरी आहेत आणि एक पाट आहे. किती म्हणली किंमत?
21,000 म्हणले, 19,000 देऊन टाकायचे.
21,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो, 19,000 पर्यंत देणार आहे. तुमचा फोन नंबर सांगा. तुमचा फोन नंबर सांगा.
7262057265.
तर मित्रांनो, कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे. 3 पिल्ले आहेत, 2 बकरी आहे आणि एक पाट आहे. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता.
ए मामा, ही रात्री येते नाही पण दोन बकरी एक पाट आहे. दिनात काय? हो.
तुमचे का मित्रांनो? चला लावूया. 7 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. आज आपल्या चॅनल काय ऑफलाईन व्हिडिओ येणार नाही, लाईव्ह तुम्हाला फक्त व्हिडिओ येणार आपल्या चॅनलवर. लाईव्ह कसा बाजार आज भरलेला आहे. तर मित्रांनो, आज ह्या हप्त्यापासून खूप चांगला बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये भेट द्या. कोणाला चांगल्या क्वालिटीची शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट, प्रत्येक शेतकऱ्याचा आणि व्यापाऱ्याचा नंबर देतो. काय सांगली याची किंमत?
30,000 रुपये.
30,000 रुपये. 2 पिल्ले आहेत त्याच्या खाली. पाठ बकरा मित्रांनो, पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. तर किती वितान हवी ही शेळी? किती लिहिली आहे?
तीनदा.
तीनदा लिहिली आहे पिल्ले. तर तुमचा फोन नंबर सांगा.
9359 517497.
हां. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. गाव कोणता आहे?
धार धार मागणगाव.
तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एक नंबर शेळी आहे. मित्रांनो, शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा.
अशी का
मित्रांनो, हा बाजार बकऱ्यासाठी खूप प्रसिद्ध बाजार आहे. या ठिकाणी बकरी खूपच चांगले बाजारामध्ये येतात. तर कोणाला कटिंगसाठी, हॉटेलांसाठी पाहिजे असेल तर तुम्ही गुरुवारचा हा परभणी शेळी बाजाराला भेट द्या.
गावणी की वो उस दिन ले का?
काय सांगली हो किंमत याची? 15,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. गावरान शेळी आहे. किती होते ना होई? गाभण आहे का? दुधाचे मित्रांनो, दुधाची शेळी आहे, पाहू शकता तुम्ही, दुधाची शेळी आहे. तर कोणाला ही दुधाची शेळी पाहिजे असेल, फोन नंबर सांगता का? 97 65 31 68 41. मित्रांनो, कोणाला शेळी पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आज मित्रांनो आपला चॅनल व्हिडिओ येणार नाही. लाईव्ह तुम्हाला शेळ्याचा काय बाजार भाव आहे लाईव्ह दाखवतो, लाईव्ह सौदे दाखवतो तुम्हाला. लाईव्ह काय बाजार भाव आहे आजचा दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ थांबवतो मित्रांनो, 10 मिनिटात व्हिडिओ झालेला आहे. कमेंट आलेली आहे, कुठला आहे व्हिडिओ? परभणी जिल्ह्याचा आहे, शेळी बाजाराचा व्हिडिओ आहे. मग काय चल आणि का दोन तीन हप्ते येणार गेला.
ते आमचा ऍक्सिडेंट झाला.
कोणाचा मार लागला? कुठं लागला राहिला? तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, व्यापाऱ्याच्या आणि शेतकऱ्याच्या खूप चांगल्या शेळ्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. तर ह्या हप्त्यामध्ये मित्रांनो खूप मोठा बाजार भरलेला आहे. तर ह्या इथून मित्रांनो आता बाजार भरायला सुरुवात झाली आहे. तुम्ही येऊ शकता परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये. चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला पाहिजे असेल तर भेटून जातील. गावरान, उस्मानाबादी, बिट्टल, होंड्या जातीच्या काठेवाडी शेळ्या भेटून जातील तुम्हाला. दादा, पलीकडेची काय किंमत सांगली?
दोन्हीचे 15.5 म्हणाला जोडीचे.
जोडीची साडी किती?
15.5.
15,500 रुपये जोडीची किंमत सांगा. गाभण का दोन्ही पण?
दोन्ही गाव थकलेले आहेत.
दोन्ही पण गाभण आहेत मित्रांनो. 15,500 रुपये किंमत सांगायला. तर हिचे काय म्हणले? या मधलीची काय सांगली?
म्हटले 16.5.
16,500 रुपये किंमत सांगायला. किती पिले तिच्या खाली?
हे दोन पिले.
हिची काय म्हणली किंमत?
15.5 म्हणाले.
15.5. दोन पिले आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटीच्या मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या शेळ्या असतात यांच्यापाशी. तर मागलच्या दादा युट्यूबला व्हिडिओ येणार नाही आज आपल्या. आज व्हिडिओ लाईव्ह तुम्हाला आपल्या पाहायला भेटणार आहे. टायटल पण टाकलेला आहे, आजचा तारीख टाकलेली आहे संपूर्ण. आज फक्त हे एकच व्हिडिओ येणार आहे आपल्या चॅनलवर. दादा तुझा फोन नंबर सांग.
8530141107.
एकदा पुन्हा सांग नंबर. हा, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
8530141107.
तर मित्रांनो कोणाला शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
मोबाईल बदलला का मोबाईल?
मोबाईल घेतला की दादा?
कृष्णा यांनी कमेंट केलेली आहे, आज काय झालं दादा लाईव्ह? फक्त तुम्हाला लाईव्ह आज काय बाजारभाव आहे लाईव्ह तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. थोडी तब्येत पण बरोबर नाही, त्यामुळे तुम्हाला लाईव्ह बाजार कसा भरलेला आहे दाखवतो आणि व्हिडिओ थांबवतो मित्रांनो. व्यापाऱ्याचा आणि शेतकऱ्याचा नंबर देतो तुम्हाला. मग काय चालेल काका, बरं आहे? नाराज का ना?
आपण जबानी बोलतो काय बोललोत का?
मग काय चालेल, काय सांगू किंमत तिची?
18,000 रुपये सांगायचे.
का पण आहे का? किती महिन्याची लागलेली आहे?
आता 15 दिवसामध्ये येते.
15 दिवस घे मित्रांनो. कोणाला ही शेळी पाहिजे असेल शेवटला नंबर देतो. तिची काय म्हणली?
हिची 12.5 सडी आहे दुधाची.
दुधाची मित्रांनो 12,500 रुपये किंमत सांगायला तर. आणि तिची काय म्हणली? उस्मानाबादी का बिटेल आहे?
ही कोणची आहे?
उस्मानाबादी.
उस्मानाबादी आहे, दोन बकरी आहेत.
दोन बकरे मित्रांनो पाहू शकता, उस्मानाबादी आहे. 32,000 रुपये किंमत सांगायला तर मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
90 11 75 32 20.
कमी जास्त होईल ना?
होईल होईल बिलकुल.
तर दादा तुला गाभण पाट पाहिजेत का? भेटून जातील तुला गाभण पण पाठी भेटून जातील. हिचे काय म्हणली? हिचे काय म्हणली? 25,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. मोठ्या मोठ्या शेळी आहे. तर कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर संपूर्ण माहिती विचारतो. तर मित्रांनो आज आपलं चॅनल व्हिडिओ येणार नाही, तर लाईव्ह तुम्हाला मी शेळ्याची किंमत दाखवतो शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या. दादा काय म्हणला किंमत? कमी जास्त होईल ना? आता किती दिवस घेऊन विलायला? 8-15 दिवस घेईन मित्रांनो. तर तुझा फोन नंबर सांग दादा. हा,
25,000. फोन नंबर घ्या, 7 6 7 6 66 37
66 76 66 37
30 06.
30 06. मित्रांनो कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर यांच्यापाशी मोठ्या मोठ्या गावरान शेळी असतात, उस्मानाबादी असतात, बिटल पण असतात. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि पिल्लेवाल्या गाभान सड्या दुधाच्या शेळ्या संपूर्ण तुम्हाला भेटून जातील. मित्रांनो मला कमेंट आलेली आहे आता गाभण पाटी दाखवा या ठिकाणी. यांच्यापाशी गाभण पाटी लहान मापाच्या पाटी भेटून जातील. पाटीची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. हिची काय म्हणली किंमत?
हिचे 15,000.
15,000 रुपये किंमत सांगा. पहिल्या विताने का दुसऱ्या?
पहिल्या हजार.
पहिल्या विताना मित्रांनो गाभण पाट आहे. अजून किती दिवस घेऊन येलेला?
एक महिना किती? एक महिना.
एक महिना घेईन. हिची काय म्हणली?
हिची 14.
किती वितान आहे ही?
ही तिसरी आणायची.
मित्रांनो तिसऱ्या वितान आहे, 14,000 रुपये किंमत सांगायला तर. आणि किती हिची काय म्हणली किंमत?
हिची 13,000.
किती वितान आहे?
ही पहिल्याच आहे.
पहिल्या वितान मित्रांनो 13,000 रुपये किंमत सांगायला तर. किती दिवस घेणार विलायला?
ही महिना किती गेला महिना?
महिना महिना घेईन. आणि हिची काय म्हणली?
या दोन्ही सांगितले 35,000.
35,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो.
30,000 दोन्ही मागेल का
अरे कोण्या गाड्या पैसे?
हा 30 लाख.
मित्रांनो? 30,000 दोन्ही मागायला तर
हा ह्या दोन
हॅलो.
पहिले पहिले होते नाही.
दुसऱ्या दोन जाईल.
तर
28,000, 28, 28.5, बरे 29, 29, 29 द्यायला का 29 ला?
नाही हो, 8,000 30 ला होणार, 30 ला 32 ला घ्यायच्या दोन्ही जाऊ द्या, 35 ला 32 ला द्या. नाही होत
29,000.
मित्रांनो काका 29,000ला मागायला तर काकाने मित्रांनो
30 ला माहिती का?
या जोडी जोडी 29,000, 29,000.
हो जोडी हे बघा आधी खाली भेटलेले दोन्ही बी आता
दोन्ही पण दटलेले आहे. यांच्यापाशी मित्रांनो मोठ्या मापाच्या गावरान शेळ्या पाटी असतात मित्रांनो.
म्हणलं 32 ला नाही होय ना.
का तुमचं मन असं तर नाही आता सर राम राम राव द्या, चहा प्या मॅ.
बरं एकच करू काय? 31.5 घेता काय? 31.5 ला शेळ्या बघा तुम्ही, शेळ्या आहेत का पाळणार म्हणून म्हणलं.
अरे पाळणारा माणूस आहे मामा. मग
शेळ्या बघा आधी.
मग द्यायले का?
बोला तुम्ही शेवट काय देता
29 200 वरी.
तुम्हाला लाईव्ह सौदी आणि आज काय बाजारभाव आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काका 29,000 रुपये
म्हणा 30.5 द्या. हा
यांच्यापाशी मित्रांनो टॉप क्वालिटीच्या गावरान शेळ्या असतात, गॅरंटीच्या शेळ्या असतात. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण देतो तुम्हाला.
शेळ्या मागून घ्या आधी.
माझ्या 500 तुम्हाला किती लागतात?
30 ला मागून दे नका
नाही 30,000 माझ्याजवळ 500 मात्र जायला लागतात.
म्हणलं तुम्हाला. बरं घ्या ना, एकच बोलतो. 31,000 घेता का? 15.5 ना बघा मग 15.5 असं दोन्ही दोन्ही एक रुपया कमी होता आता.
500 कमी 30,000, 500 कमी 30,000, 500 कमी 30,000.
15.5 त्याच्या दोन्ही
माझ्याजवळ 30,000 आहेत मामा, मला जायला 500 लागतात.
नाही
तुम्ही जवळ येईल ना?
का कोणतं गाव तुमचं?
जवळ बाजार
जवळ बाजारचे आहेत मित्रांनो. काका या ठिकाणी आपल्या परभणी बाजारामध्ये शेळ्या खरेदी करण्यासाठी आलेले आहेत.
घुगे घुगे द्यायला मामा.
नाही होईल. 31 ला देतो 15.5.
किती म्हणजे
एक 500 कमी 30 ला मागे.
500 कमी 30ला मागेल मित्रांनो.
30 ला मागून दे ना. शेळ चिक मिळून बघा आधी.
29, 29,500ला मागेल मित्रांनो.
हे ती काय या बंडल कडक कडक बंडल आहे.
हो का, हो का?
बंडल चिक मिळून बघा शेळ आधी घेतलेली ही.
पैसे पुरे द्या हो तुम्ही, पैसे एक रुपया ठेवून द्यायले काय हो मामा?
हा ही घेतलेली मेटल तुम्हाला घ्यायचं काय 30 ला फक्त भवनी करायची म्हणून झालो.
जा आरडा करू नका. द्यायले का? 500 कमी, फक्त 500 कमी करता का?
नाही नाही फक्त तुम्हाला भवनी करायची म्हणून 15,500 सुट्या होय.
हा नाही नाही ना, माझ्या तेवढे पैसे मला डाक्टर चालला का? जाऊ द्या, जाऊ द्या.
30 ला मावशी जटलेल्या शेळ्या देते का? हेच काय बरं माणूस की ना तुमच्या बरं आता जाऊ दे.
तुम्हाला माणूस की असेल तर द्या.
तर नितेश मोरे यांनी कमेंट केलेली आहे गाभण पाटी कितपर्यंत आहेत. समोर पाहू शकता दोन्ही पण पहिल्या वितान गाभण पाटी आहेत.
हो ते पैसे लागू नका आम्हाला सौदा
तर काकाने मित्रांनो 29, 29,500 लोक मागायला मित्रांनो. आणि काकाने चांगले 30, 31,000 रुपये मागेल मित्रांनो.
म्हणलं तुम्हाला 31,000 केला
सौदा चालू आहे.
बघा घ्या.
तर पाहू शकता आपला चॅनल सौदा लाईव्ह लाईव्ह तुम्हाला आज व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ आपला चॅनल येणार नाही मित्रांनो.
त्यामुळे कोणती असे काय 17-18 हजार सांगितले काय?
इका बाबा, इका बाबा, इका इका इका.
हा
जवळ बाजारचे,
तुम्ही जवळ आलते ना साहेब एका
नाही ना
हा जवळ बाजारचे आहेत मित्रांनो काका.
दिवशी.
शेळ्या कोणीकडे ना 117,000 मागून येणार.
मामा माणसाची किंमत पाहिजे तो.
मग तेच म्हणून शेळ्या काय हे की काय
पहा तुमचं मन आता द्या कोणाला द्यायचं, जाऊ द्या, द्या कोणाला द्यायचं. माना दोन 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 दोनच हे उगा माणसाला लय हे करू.
नाही होय तुमच्या आकार बघा तुम्ही आता नाही तुम्ही बोलू का?
तर आकाश यांनी कमेंट केलेली आहे लागण म्हैस बाजार दाखवा. मित्रांनो 500 रुपयासाठी सौदा थांबलेला आहे. थांब सर्व
तुमचं नाव काय साहेब? आपला भाऊ पत्रकार आहे ना ते आपला पिपणे सुरेश मामा
कोण काय मला माहित नाही बाबा.
तुमचं गाव कोणतं?
माझं गाव सातेफळ. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता सौदा चालू आहे.
एक 16.5 मागे एक एवढं घ्या. ती 16.5 आणखी मागे मागू द्या ना बाजारात, तिथं काय राग आहे का?
त्याची पुढे का दुसऱ्या पाटा ती
या दोन
काका फोन नंबर सांगा तुमचा.
9960 72 96 24.
99 या कमी जास्त नाही यामध्ये.
म्हणलं 31ला द्यायचं होतं. सुटल्या 31ला.
अरे द्या हो.
31ला म्हणाल मित्रांनो, त्या बाकी शाळेत कमी जास्त होईल ना किंमत.
हा, बाकी जाऊन कमी जास्त यायचं ना आता, यायच्या काट्यावर आलंय.
तर मित्रांनो सौदा चालू आहे.
बोला की. द्या रुपये द्या. बंडलचं काय नाही.
पुरे पैसे
आणा इकडे या, चला या, जाऊ दे. बोला बरं, फटकून एकच बोला.
फक्त 300 कमी 30,000.
नाही नाही, होत नाही मामा ती.
मी किती म्हणू तुम्हाला? फक्त 31,000 म्हणलं.
अरे कोण 16,500ला पाड मागायची एक.
31. पिपळगाव, सुकी पिपळगाव.
सौदा चालू आहे मित्रांनो, सौदा पाहू शकता कसा बाजारामध्ये शेतकरी सौदे कसे करतात ते पाहू शकता.
अरे एक किलोभर बटा असतं वापस घेऊ चला.
एक काम करा, या ना 200
कसे किती किती रुपयाला शेळी मागतात
कोणाची वंडी घेते का होई?
31ला द्यायचं फायनल. बघा 15.5.
ती वंडी घेता.
नका सर, नका.
नाही नाही,
नाही नाही, मी बी घरगुती माणूस आहे, पाळायला पैसे नाहीत मामा, टिक्क्याला मला गोळ्या मागू कोणते.
तुम्ही घरगुती म्हणले म्हणून. अरे हे पिळून बघा शेळ्याला
नाही साहेब, तुमचं ऐकलं मग मला टिक्क्याला पैसे द्या हो.
हे आहे का? हा,
200-300 रुपये टिक्क्याला मी का 200
तुमची मर्जी घ्यायचं का तुम्हाला 31ला? बघा 31ला सुटले ना.
कमाल आहे राव.
बघा
बरं धरा, मी गोळा ऊस नाही धरा ठोका फटके.
नाही नाही होणार माझा एकदा काट्यावर शोध आले का तुम्हाला? एवढं काट्यावर शोध आले. हा इथं इथं कसं काय नाही जा. हा इकायला नाही. हा
काका मित्रांनो 30,000 रुपये किंमत सांगली दोन्हीची.
हो मग माल बी चांगला आहे ना. दोन्ही भेटलेले ना. ठीक आहे, एक का उगा आता काट्यावर शोधा मग आता. हा तुम्हाला जमा नाही, तुम्ही शिशी चाल. अहो जे काय असेल तुम्ही शिशी चाल, दुसरं काय नाही आता. होय तुम्ही शिशी चाल आता.
थोडा
हा
माणूस आहे मामा, पैशाकडे मारा, शेतकरी.
जवान पाडे त्याची खावडायचा किती सांगायला
माझ्या दोन माझ्या गेला का दोन्ही? दोन्हीचं द्या रुपये. द्या 1 रुपया द्या फक्त. तुम्हाला गावाला सांगणार, जे सांगितले ते सांगणार आहे.
या तुम्ही मामा, हो मामा, जाऊ का?
जा जा मामा जा.
द्या 1 रुपया द्या.
झालं झालं, संपलं पैसे संपले.
तुमच्यापाशी उभं राहिलो की नाही? हा उभं राहिलो की द्या.
सोडू का मुकलं तुझ्या
सगळं पाहून घ्या, फसवायचं नाही. चिकून बघा आणि सगळं बघा इकडं
जवान कसं सदाफडामध्ये
चिकून बघा. आणि तुम्हाला वाटत काही
10 बकरे में गाड़ी भर गई पूरी, बड़े बड़े भारी बकरे के बाद
आहे का? हा मग ते सांगा ना.
सोरे खड़े।
शेंगा तिकडे बांधायचे
दोन्ही घ्या ना. हा
तुम्ही घ्या हो.
दोनला दोन्ही घ्या, सुटल्या दोनला दोन्ही एक घाई. एक एवढं घ्या द्या रुपये.
अरे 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 ये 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 जरा ये, ये, ये.
नाही, 18 नाही. 18. मग आता एक महिना तुम्हाला दोन्ही दोन्ही 31ला गेलो, तुम्हाला काय वाढून नाही काय नाही. हा घ्यायचं सांगा, कशी घेता? हा, दोन्ही 30ला माहिती तुझी. हा, 30,000ला माहिती, 31ला सोड्या मी दोन्ही. हा, नाही नाही, रुपयाला नाही. तुम्ही नक्की पैसे 31,000 सुटले तर बघा सोन्या.
30,000.
नाही नाही, त्याच्या कमी रुपये होईना. हा
एक 16.5 मागायचं, एक एक 16.5 तुम्ही सांगता मागा.
हा, ते शेअर करतात. हा, नाही नाही, जुलमाचं नाही तुमच्यावर. 31,000 होतं का सोन्या? रुपया कमी होण्याच्या. होय, आणि तिथं काय ते पटलं तर घ्या, तर नका घ्या. बरं बरं, घ्या घ्या, दुसऱ्या घ्या जा. खबर घ्या एखादी. हा.
मित्रांनो, 1000 रुपयासाठी सौदा थांबला होता, सौदा झालेला नाही.
बकरे बकरे कसे घ्या.
है क्या लहान आणणार एखादा?